अमर राजूरकर यांच्या अंगावरची हळद अजून निघाली नाही, त्यांनी अगोदर भारतीय जनता पक्ष समजून घ्यावा, अशी सणसणीत चपराक आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी लगावली. एकाच घरात दोन पक्ष चालणार नाहीत असे वक्तव्य माजी आमदार अमर राजूरकर यांनी केले होते. प्रताप पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि त्यांची मुलगी प्रणिता देवरे या भाजप सदस्य नोंदणी अभियानात असल्याने राजूरकर यांनी चिखलीकर यांना उद्देशून हे वक्तव्य केल्याची चर्चा सुरू झाली होती. राजूरकर यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना आमदार चिखलीकर यांनी राजूरकर यांचा चांगला समाचार घेतलाय. राजूरकर 11 महिन्यापूर्वी भाजपमध्ये आल्याने त्यांनी आधी भाजप समजून घ्यावा असे चिखलीकर म्हणाले. राजूरकर यांनी भाजपमधील नेत्यांना ललकारले. नारायण राणे, रावसाहेब दानवे, खडसे या नेत्यांच्या घरी दोन पक्ष आहेत का याचा अभ्यास राजूरकर यांनी करायला हवा, नंतर असे वक्तव्य करायला हवे असेही चिखलीकर म्हणाले. अमर राजूरकर म्हणजे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचा उजवा हात. राजूरकर यांनी असे वक्तव्य करणे आणि त्याला चिखलीकर यांनी सणसणीत उत्तर देणे म्हणजे आता पुढील काळात पुन्हा चव्हाण विरुद्ध चिखलीकर उघड संघर्ष पाहायला मिळेल अशी चर्चा सुरू झाली आहे.
अमर राजूरकरांच्या अंगावरती आणखी हळद निघाली नाही. त्यांना भारतीय जनता पक्ष समजायला खूप काळ लागतो. भारतीय जनता पक्ष म्हणजे काही काँग्रेस नाही. आणि अमर राजूरकरांनी जे स्टेटमेंट केलंय ते चिखलीकरासाठी नाही, ते आदरणीय नारायणराव राणे, आदरणीय रावसाहेब दानवे आणि रक्षाताई खडसे यांच्यासाठी केलेलं आहे. आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला ललकारलंय आणि त्यांना सांगितलं त्यांनी तुमच्या घरात दोन पक्ष ठेवू नका. त्याच्यामुळं अमर राजूरकरांनी प्रसिद्धीच्या झोतासाठी जर असं वक्तव्य केलं असेल तर अगोदर समजून घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीच्या घरात असे दोन पक्ष आहेत का, मग आपण त्याच्यावर वक्तव्य करावं का? आणि ते भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी येत नाहीयेत. प्रताप पाटलाला विरोध काही मिळतो का, काही बघतो का, या पद्धतीसाठी येत आहेत. त्यांना येऊन किती दिवस झाले? भारतीय जनता पक्ष वाढवला कोणी, या तालुक्यात कोणी वाढवला, जिल्ह्यात कोणी वाढवला, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर मी बोलायची गरज नाही. अगोदर त्यांनी त्यांच्या नेत्याला विचारावं, भारतीय जनता पक्षाची संस्कृती समजून घ्यावी आणि मग स्टेटमेंट करावं असं माझं मत.
24 तारखेला अशोकराव चव्हाण साहेबांची कंधार येथे सभा
नाही, अशोकराव घेतील ना तर आणखी कोणी घेईल. पक्षवाढीसाठी ज्यांचा त्यांचा अधिकार आहे. आतापर्यंत त्यांनी अनेक कोणत्याही पक्षात असताना सभा घेतल्या, तर नवीन काय? मग कोण भाजपमध्ये जावं, कोण कोण्या पक्षात जावं, ज्याचा त्याचा विषय आहे. आणि कोणाला कोण पक्षात घ्यावं हा ज्या त्या नेत्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं ज्यांनी त्यांनी बोलताना आपल्या मर्यादा सांभाळून राहावं एवढंच.
स्थानिक स्वराज्य निवडणुका हा महायुती म्हणून एकत्र लढणार की वेगवेगळं?
नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष राहील एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. माजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची उद्या 14 तारखेला भेट आहे.
या संदर्भात मी फडणवीस साहेबांशी सगळी चर्चा करेन आणि माझ्यासोबत जे काम करतात भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा काय करायचं निर्णय होईल.